लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्या चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा होता, ते बोलताना असं म्हटलं की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाही, मात्र या निवडणुकीत माझी भावंड पाहायला bidri लावून
हे अजिबात खरं अजिबात खरं नाही. माझ्या कुटुंबामध्ये निवडणूक आल्याच्या नंतर ती माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात.
ते असंही म्हणले की मी तोंड उघडलं तर फिरणं अवघड होईल भावंडांना.
मला असं की माझ्या कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय, शिक्षण या सगळ्या गोष्टी मला आणि जगाला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची चिंता आम्हाला कोणाला नाही.
एक आणखी रिफ्ट जो दिसतोय तो या सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी एक फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, ज्याच्यात दादांचे खासगी कारखाने जे आहेत त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले, त्याच्यावरच्या चौकशा हेच त्यांच्या पलीकडे जाण्याचं कारण होतं का, भाजपसोबत असे काही प्रश्न उपस्थित केलेले होते.
साहेब
मी काही वाचलं नाही, मला माहिती नाही, माहिती जरूर घेईन मी. असं असं काही असं
साहेब, विजय शिवतारेंनी जी काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजितदादा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले. विजय शिवतारेंनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले. माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केलं याचं मला वाईट वाटतं.
काय काय त्यांना कुणी सांगितलं असेल एखाद्या राजकीय पक्षाने तर चुकीचं काय? अशी निर्णय कोणाला खुश करण्याच्यासाठी घेतले असतात का आपल्या राजकीय पक्षाच्या सोयीसाठी घेतले असतात? त्याच्यात काही चुकीचं नाही सांगितलं.
करा उन्हाळा कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.